नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या या व्हिडिओच्या माध्यमातून 10 जिल्ह्यातील संपूर्ण एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, 10 जिल्ह्यातील अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे आणि ज्या ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी येईल त्या जिल्ह्यामध्ये उर्वरित 75% पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये भेटत असतो. त्यामुळे आपण 10 जिल्ह्यातील तालुकानिहाय याचबरोबर गावनिहाय अंतिम आणेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि व्हिडिओच्या शेवटी कोण्या जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा मंजूर झालेला आहे याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढल्यामुळे वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 75% पीक विम्याचं वितरण मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात येणार आहे. याचबरोबर मित्रांनो, दुसरा महत्त्वाचा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्याची सुद्धा अंतिम आणेवारी जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्या माध्यमातून 50 पैसेपेक्षा कमी काढलेली आहे. कारण की मित्रांनो, पोस्ट हार्वेस्टचा डाट्यानुसार जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे. उंबरठा उत्पादन जे काय संपूर्ण पीक कापणी पश्चात जे काही प्रयोग होतात त्यानुसार संपूर्ण जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढलेली आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा देण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा परभणी आणि परभणी जिल्ह्यातील परभणी, गंगाखेड, पूर्णा, पालम, पाथरी, सोनखेड, सोनपेठ, मानवत, सेलू व जिंतूर या नवही परभणी जिल्ह्यातील नवही तालुक्यातील गावाची अंतिम नवही तालुक्यातील संपूर्ण गावाची अंतिम आणेवारी जिल्हाधिकारी परभणी यांच्या माध्यमातून 50 पैसेपेक्षा कमी काढल्यामुळे परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. कारण की मित्रांनो, पोस्ट हार्वेस्टचा डाटा जो आहे खूप कमी उत्पादन आलेलं आहे त्यानुसार, त्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढलेली आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील संपूर्ण 60 महसूल मंडळे, याचबरोबर 60 महसूल मंडळातील जवळपास लातूर तालुका असेल, औसा असेल, रेणापूर, उदगीर, याचबरोबर जळकोट, अहमदपूर, चाकूर, निलंगा, देवणी व शिरूर अनंतपाळ या सर्व 10ही तालुक्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आल्यामुळे लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. एकंदरीत लातूर जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी म्हणजेच 47 पैसे काढण्यात आलेले आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 60 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. परंतु मित्रांनो, याच्या अगोदर 28 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचं वितरण बाकी आहे. ते 28 महसूल मंडळामध्ये सध्या 25% अग्रिमचं वितरण सुरू आहे आणि ते वितरण पूर्ण झाल्यानंतर उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा जालना मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये जर आपण बघितलं तर जालना जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून जिल्ह्याची अंतिम आकडेवारी 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे. त्यामध्ये मित्रांनो जालना तालुका असेल, बदनापूर असेल, भोकरदन, जाफराबाद, परतूर, मंठा, याचबरोबर अंबड आणि घनसावंगी ह्या संपूर्ण आठही तालुक्याची अंतिम आकडेवारी 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे. आणि मित्रांनो, आपण बघितलं असेल 40 तालुक्यामधील जवळपास जालना जिल्ह्यातील 5 तालुके दुष्काळग्रस्त आहे आणि त्याही 5 तालुक्यातील दुष्काळग्रस्त झालेल्या तालुक्यातील शेतकऱ्यांना शासनाने मदत सुद्धा घोषित केलेली आहे आणि ही सुद्धा मदत लवकरच या शेतकरी बांधवांना जमा केली जाणार आहे. आणि मित्रांनो, याचबरोबर आता आपण जर बघितलं जालना जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमनुसार 3,70,000 शेतकऱ्यांना 25% पीक विम्याचं वितरण केलं. परंतु आता मोठ्या प्रमाणामध्ये जालना जिल्ह्याची अंतिम आकडेवारी 50 पैशापेक्षा कमी आल्यामुळे जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किंवा दुष्काळ जाहीर झाल्यामुळे जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचं सुद्धा वाटप मोठ्या प्रमाणामध्ये केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून जिल्ह्याची अंतिम आकडेवारी सुद्धा 50 पैशापेक्षा कमी काढलेली आहे. याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर तालुका असेल, पैठण असेल, फुलंब्री असेल, याचबरोबर वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, कन्नड व सोयगाव या आठही तालुक्याची अंतिम आकडेवारी 50 पैशापेक्षा कमी काढल्यामुळे या 8 तालुक्यातील शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, आपण जर बघितलं तर आपण या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अवकाळी नुकसान भरपाई सुद्धा मंजूर केलेली आहे. याच्यामध्ये गंगापूर असेल, खुलताबाद असेल, सिल्लोड असेल, कन्नड असेल आणि सोयगाव असेल या 5 तालुक्यातील शेतकऱ्यांना 206 कोटी रुपयांचं वितरण केलं जाणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आता उर्वरित 75% पीक विम्याचं सुद्धा वितरण मोठ्या प्रमाणामध्ये या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये केलं जाणार आहे, कारण की जिल्ह्याची अंतिम आकडेवारी 50 पैशापेक्षा कमी काढलेली आहे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील जिल्हाधिकारी बीड यांच्या माध्यमातून एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि तो मोठा निर्णय म्हणजे बीड तालुका असेल, आष्टी असेल, पाटोदा, वडवणी, शिरूर, कासार, गेवराई, याचबरोबर अंबेजोगाई, केज, माजलगाव, धारूर आणि परळी वैजनाथ या 11ही तालुक्यातील जे काही तालुका कृषी अधिकारी असतील यांच्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाला एक अहवाल पाठवण्यात आलेला आहे आणि तो अहवालमध्ये या 11ही तालुक्याची अंतिम आकडेवारी 50 पैशापेक्षा कमी काढलेली आहे. त्याच्यामध्ये कोणत्या तालुक्याची 45 असेल, कोणत्या तालुक्याची 46 असेल, याचबरोबर 47, 47 आणि 46 अशा पद्धतीने अंतिम आकडेवारी या सर्व बीड जिल्ह्यातील तालुक्यांच्या जाहीर करण्यात आलेल्या आहे. त्यामुळे सर्व या बीड जिल्ह्यातील तालुक्यातील शेतकऱ्यांना 75% पीक विम्याचं वितरण मोठ्या प्रमाणामध्ये केलं जाणार आहे. मित्रांनो, याचबरोबर पुढचा महत्त्वाचा जिल्हा धाराशिव आणि मित्रांनो, आपण जर धाराशिव जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर धाराशिव जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून सुद्धा संपूर्ण जिल्ह्याची अंतिम आकडेवारी 50 पैशापेक्षा कमी काढलेली आहे. त्यामध्ये धाराशिव तालुका असेल, तुळजापूर असेल, उमरगा असेल, लोहारा असेल, भूम असेल, परंडा, कळंब, याचबरोबर वाशी या 7ही तालुक्याची अंतिम आकडेवारी 50 पैशापेक्षा कमी काढल्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्याचा जर विचार केला तर 4 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना 25% अग्रिमचं वितरण झालं आणि त्याही पेक्षा जास्त शेतकऱ्यांना आता त्यांचा उर्वरित जो काही पीक विमा आहे 75% तोही भेटणार आहे. कारण की धाराशिव जिल्ह्याची जे काही उंबरठा उत्पादक असेल किंवा सीसीचा पीक विमा आहे तो पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये भेटणार आहे, कारण की जिल्ह्याची अंतिम आकडेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढलेली आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील नांदेड, अर्धापूर, कंधार, लोहा, भोकर, मुदखेड, हदगाव, हिमायतनगर, किनवट, माहूर, देगलूर, मुखेड, बिलोली, नायगाव, धर्माबाद व उमरी या 16ही नांदेड जिल्ह्यातील 16ही तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण बातमी आहे. आणि ती म्हणजे संपूर्ण जिल्हाधिकारी आपलं नांदेड जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून जिल्ह्याची अंतिम आकडेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढल्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक महत्वाची आनंदाची बातमी आहे. आपण जर बघितलं तर 25% अग्रिमनुसार 311 कोटी रुपयांचं वितरण नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे विमा कंपनीच्या माध्यमातून, युनायटेड इंडिया कंपनीच्या माध्यमातून पूर्ण केलं. आणि या नांदेड जिल्ह्यामध्ये आता पुन्हा उर्वरित 75% सीसीचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये वितरण केलं जाणार आहे. कारण की मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये जिल्ह्याची अंतिम आकडेवारी 50 पैशापेक्षा कमी काढलेली आहे. मित्रांनो, आता पुढचा महत्त्वाचा जिल्हा हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली तालुका असेल, सेनगाव असेल, कळमनुरी असेल आणि वसमत असेल या पाचही तालुक्याची अंतिम आकडेवारी 49, 49, 44, 49 आणि 47 अशा पद्धतीची 5 तालुक्याची अंतिम आकडेवारी आहे. त्यामुळे आता मित्रांनो शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. आणि मित्रांनो, एकंदरीत जर बघितलं तर या 10ही जिल्ह्याची अंतिम आकडेवारी विविध जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून 50 पैसेपेक्षा कमी काढल्यामुळे या 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. आणि 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वीज बिलामध्ये 35.5 ने सवलत, दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना केंद्राच्या माध्यमातून 2443 कोटी रुपयांचं पॅकेज सुद्धा जाहीर केलेलं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त या 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मोठ्या प्रमाणामध्ये 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून 10 जिल्ह्यातील अंतिम आणेवारी व 75% पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तालुकानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.